चला तर आज बनवूया चॉकलेट केक. एकदम बेकरीमध्ये मिळतो त्याच पद्धतीचा एकदम सॉफ्ट स्पंजी असा चॉकलेट केक, तोही एकदम सोप्या पद्धतीने. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी एक बोल घेतला आहे, त्याच्यावर चाळण ठेवली. याच्यामध्ये आपल्याला एक कप मैदा, थ्री फोर्थ कप पिठी साखर, चार मोठे चमचे कोको पावडर, एक टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आणि वन फोर्थ टीस्पून मीठ. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहेत. तर आता इकडे बघू शकता आपले हे सगळे जिन्नस मिक्ससुद्धा होत आहेत आणि चाळणीमधून व्यवस्थित असे चाळले जात आहेत. तर आता हे सगळे जिन्नस चांगले असे चाळून झालेत. पुन्हा एकदा आपण स्पॅच्युलाने हे मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरचं एक कप दूध घालायचं आहे. तर हे दूध उकळून थंड करून घेतलं आहे. इकडे मी वन थर्ड कप तेल वापरलं आहे. आता ह्या तेलाला कुठलाही वास नाही, हे रिफाईंड तेल आहे. इकडे मी एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स वापरला आहे आणि हे सगळं आपल्याला या मैद्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकसुद्धा गुठळी राहता कामा नये. तर आता इकडे बघू शकता केकचं मिश्रण चांगलं असं मिक्स झालं आहे. तर इकडे मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं केकचं जे बॅटर तयार झालं आहे ते एकदम स्मूथ असं तयार झालं आहे. त्याच्यामध्ये थोड्यासुद्धा गुठळ्या राहिलेल्या नाहीत. तर इकडे मी एक केक टीन घेतला आहे, त्याला बेकिंग पेपर जो आपल्याला मिळतो तर तो मी याला लावून घेतला. नसेल बेकिंग पेपर तुमच्याकडे तेल लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इकडे मी ओव्हन एकशे ऐंशी डिग्रीवर प्रीहीट करून घेतला दहा मिनिटासाठी. त्याच्यामध्ये मी हा केक टीन ठेवला आहे आणि आपल्याला एकशे ऐंशी डिग्रीवर तीस मिनिटासाठी बेक करून घ्यायचं आहे. तर केक बेक होतोय तोपर्यंत आपण चॉकलेट गनाश करून घेऊयात. तर इकडे मी डार्क चॉकलेट घेतलं आहे. आपल्याला इकडे शंभर ग्रॅम डार्क चॉकलेट लागणार आहे. आता हे सुद्धा आपलं रूम टेम्परेचरचं आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही. फ्रीजमध्ये ठेवलं तर ते व्यवस्थित कट होत नाही, त्यामुळे आपल्याला हे रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे. आणि त्याचे मी असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत आणि ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. तर गॅसवर मी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवले. ते पाणी चांगलं उकळल्यानंतर आपल्याला त्याच्यावर हे जे चॉकलेटचं भांडं आहे ते ठेवायचे आणि हे चॉकलेट आपल्याला व्यवस्थित असं मेल्ट करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी तीन चमचे दूध घालणार आहे. हे दूधसुद्धा रूम टेम्परेचरचंच आहे. तर आता पाणी व्यवस्थित उकळलेलं होतं त्याच्यामुळे मी इकडे गॅस बंद करून ठेवला आहे आणि हे दूध आपल्याला या चॉकलेटमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
अगदी दोन ते तीन मिनिटातच हे दूध या चॉकलेटमध्ये व्यवस्थित असं मिक्स होतं आहे. तर आता इकडे आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे आणि तो थोडासा कोमट झाल्यानंतर मी त्याला टिनमधून काढून घेतला आहे. तर इकडे बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पंज आपला केक तयार झाला आहे. तर केकला लावण्यासाठी जी व्हिपिंग क्रीम आहे ती आपल्याला व्हिप करून घ्यायचे. तर इकडे मी एक सव्वा कप व्हिपिंग क्रीम घेतली आणि ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली. आणि इकडे माझ्याकडे इलेक्ट्रिक ब्लेंडर आहे, तर या ब्लेंडरच्या साहाय्याने मी ही क्रीम व्यवस्थित अशी बीट करून घेणार आहे, फेटून घेणार आहे. तर ही क्रीम आपल्याला फ्रीजरमध्ये स्टोअर करायची असते, पण जेव्हा आपण ही क्रीम वापरणार ना तेव्हा आपल्याला ती बाहेर काढून ठेवायची असते आणि ती पातळ झाल्यानंतरच वापरायची असते. बर्फ असताना ही क्रीम आपण केकसाठी वापरायची नाही. तर आता इकडे बघू शकता आपल्या क्रीमला व्यवस्थित असा स्ट्रीप पीक आलं आहे, म्हणजेच ही क्रीम आपल्याला केकला लावण्यासाठी तयार झाली. आता या क्रीमला थोडासा चॉकलेटी फ्लेवर येण्यासाठी याच्यामध्ये मी आपण बनवून घेतलेला जो चॉकलेट गनाश आहे त्याचे जो दोन चमचे याच्यामध्ये घालणार आहे आणि हे चॉकलेट या क्रीममध्ये व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर याच ब्लेंडरनी मी ही क्रीम व्यवस्थित अशी आपली या क्रीममध्ये मिक्स करून घेणार आहे. तर जास्त वेळ मिक्स नाही करायची, कारण आपली क्रीम ऑलरेडी स्टीप पीक आला आहे आपल्या क्रीमला. तर आता बघू शकता अशा पद्धतीने आपली क्रीम व्यवस्थित तयार झाली. स्पॅच्युलामध्ये घेतली तर ती पटकन अशी पडत नाही, याचाच अर्थ की ही क्रीम आपली केकला लावण्यासाठी तयार झाली. तर आता ही क्रीम आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवूया, तोपर्यंत आपण केकचे लेअर कट करून घेऊया. तर इकडे मी या केकला ना चाकूच्या मदतीने अशा खाचा करून घेणार आहे आणि त्या खाचेमध्ये जो आपला धागा असतो तो धागा आपल्याला अशा पद्धतीने अडकवून घ्यायचा आहे. तर या सगळ्या खाचा व्यवस्थित या खाचामध्ये आपला धागा अडकला गेला ना तो फक्त आपल्याला दोन्ही साईडनी ओढून घ्यायचा आहे. आणि आपला केक एवढा मऊ आहे ना तो या धाग्याच्या मदतीने सुद्धा चांगला असा कट होतोय, बघू शकता इकडे. तर याच पद्धतीने ना मी हे सगळे लेअर कट करून घेणार आहे. तर या केकचे मी तीन लेअर कट करून घेणार आहे. तर आता या राहिलेल्या केकला सुद्धा मी अशा पद्धतीने खाचा करून घेतल्यात आणि याच्यामध्ये हा धागा अशा पद्धतीने अडकवून घ्यायचा आहे आणि फक्त तो दोन्ही साईडनी ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला केक व्यवस्थित असा एकसारखा कट होतो. तर बघू शकता किती छान असे आपले लेयर्स कट झालेत आणि एकसारखे सगळे लेअर आपले कट झालेत. तर आता इकडे बघू शकता आपले केक व्यवस्थित असा लेअरमध्ये कट झालाय. तर आता इकडे आपल्याला साखरेचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर इकडे मी तीन चमचे पिठी साखर आणि अर्धा ग्लास पाणी असं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे साखर या पाण्यामध्ये चांगली अशी विरघळवून घ्यायचं आहे. तर आता इकडे बघू शकता आपलं साखरेचं पाणी तयार झालं.
तर आता इकडे माझ्याकडे एक नोझल आहे, जे या नोझलने आपण आपल्या केकला डेकोरेशन करणार आहे. तर या नोझलवर वन एम असं लिहिलं आहे, तर याच नोझलने आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. तर त्याच्यामुळे इकडे मी पायपिंग बॅगमध्ये हे नोझल घालून घेणार आहे. तर हे पायपिंग बॅग आणि केकला लागणारं सगळं मटेरियल जे केक मटेरियल मिळतं तिथं मिळतात, अगदी सहजपणे उपलब्ध असतात. तर आता ही पायपिंग बॅग ना मी एका ग्लासामध्ये अशा पद्धतीने ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला क्रीम या पायपिंग बॅगमध्ये भरणं सोपं पडेल. तर आता या क्रीमनी आपल्याला फक्त डेकोरेशन करायचं आहे, त्याच्यामुळे जास्त क्रीम इकडे नाही भरायची. तर डेकोरेशन करण्यासाठी जेवढी क्रीम लागणार आहे तेवढीच क्रीम मी याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर आता इकडे मी या बॅगमध्ये ही क्रीम व्यवस्थित अशी भरून घेतली. आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवूया थोड्या वेळासाठी. तर आता इकडे माझ्याकडे रोटेटिंग टेबल नाही, तर मी काय करणार आहे, एक पातेलं ठेवलं आहे मी खाली आणि त्याच्यावर एक ताट ठेवलं आहे. तर हे ताट ना व्यवस्थित असं गोल फिरलं जातं या पातेल्यावर, तर त्याच्यामुळे आता हे आपलं रोटेटिंग टेबलचं काम करेल. तर आता इकडे मी एक केक बेस ठेवला आहे. तर इकडे आपल्याला ना याच्यावर थोडीशी क्रीम लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी केकची लेअर आपण याच्यावर ठेवणार ना ती जागेवरून सरकणार नाही. तर आता इकडे मी याला थोडीशी क्रीम लावून घेतली आणि याच्यावर आपल्याला केकची एक लेअर ठेवायचं आहे. तर जी सगळ्यात पहिली वरची लेअर होती ना थोडीशी फुगीर होती, ती लेअर मी सगळ्यात शेवटी ठेवली. आणि आता या केकला आपल्याला मॉइस्ट करून घ्यायचं आहे. तर जे साखरेचं पाणी आपण बनवलं होतं ना, तर त्याचे पाच सहा चमचे आपल्याला या केकच्या लेअरवर टाकून घ्यायचेत. त्याच्यामुळे केक एकदम मॉइस्ट होतो आणि खातानासुद्धा आपल्याला घशामध्ये असा दाटल्यासारखा होत नाही, अडकल्यासारखा होत नाही. तर आता इकडे बघू शकता मी हा केक व्यवस्थित असा ओलसर करून घेतला आहे. आता या केकवर आपल्याला क्रीम घालायचे. तर क्रीम तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, जेवढी क्रीम आवडत असेल तेवढी तुम्ही लावू शकता. तर आता इकडे मी ही क्रीम लावून घेतले, त्याच्यावर टाकून घेतली आणि इकडे माझ्याकडे एक स्पॅच्युला आहे, तर त्या स्पॅच्युलाने मी ही क्रीम व्यवस्थित अशी एकसारखी पसरवून घेणार आहे आपल्या या लेअरवर. थोडीशी आपल्याला ही लेअर व्यवस्थित अशी करून घ्यायचे.
खालीवर नाही करायची, नाहीतर मग आपला वरचा सगळा जो केक असतो त्याचा बॅलन्स बिघडण्याची शक्यता असते. तर आता इकडे मी क्रीम लावली, याच्यावर मी जो आपण चॉकलेटचा गनाश बनवला होता तो याच्यावर टाकायचा आहे. तर या चॉकलेटच्या गनाशमध्ये ना मी एक ते दोन चमचे दूध अजून टाकलं होतं, त्याच्यामुळे हा थोडासा असा पातळ झाला आहे. तर आता तो याच्यावर ठेवला आहे आणि याच्यावर आपल्याला दुसरी लेअर ठेवायचे आणि ती थोडीशी दाबून घ्यायची. त्यालासुद्धा या पा साखरेच्या पाण्याने व्यवस्थित असं ओलसर करून घ्यायचे आणि याच्यावर आपल्याला आता व्हिपिंग क्रीम लावून घ्यायचे. तर ही सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने व्हिपिंग क्रीम व्यवस्थित लावून घ्यायचे, सगळ्या बाजूने एकसारखी अशी लागली गेली पाहिजे. आता याच्यावर आपल्याला चॉकलेटचा गनाश थोडासा टाकून घ्यायचे. हवं असेल तर तुम्ही चॉको चिप्स वापरले तरीसुद्धा चालतील किंवा जे चॉकलेटचे तुकडे असतात ते टाकले तरीसुद्धा चालतील, त्यानेसुद्धा खाताना एक असा क्रंचीपणा येतो. तर आता याच्यावर शेवटची लेअर आपल्याला ठेवायचं आहे आणि तीसुद्धा थोडीशी दाबून घ्यायची आणि तीसुद्धा आपल्याला या पाण्याने ओलसर करून घ्यायची. तर याच्यावर सुद्धा क्रीम व्यवस्थित अशी लावून घ्यायचे. आता सगळ्या बाजूनी ही क्रीम आपल्याला छान अशी लावून घ्यायची एकसारखी. तर आता तुम्ही बघू शकता मी स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित अशी ही क्रीम सगळ्या केकला लावून घेणार आहे. आता माझा क्लास वगैरे काय झालेला नाही, त्याच्यामुळे थोडंसं केक करताना थोड्याशा चुका होतात, पण ठीक आहे, मी जेवढं माझ्या ह्यानी व्यवस्थित करता येईल तेवढं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला आहे. तर इकडे माझ्याकडं स्क्रेपर आहे, तर त्या स्क्रेपरनी मी हा सगळा केक व्यवस्थित असा व्यव एकसारखा करून घेणार आहे. तर बघू शकता केक छान असा एकसारखा लेअर झाले आणि त्याच्यावर आता आपल्याला हे चॉकलेट गनाश आहे ते टाकून घ्यायचे. तर आता बघू शकता इकडे मी सगळा केक या चॉकलेटनी व्यवस्थित असा कोट करून घेतला आहे. आता जे राहिलेलं माझ्याकडे चॉकलेट आहे त्याच्यामध्ये मी ह्या स्पॅच्युला बुडवून हा व्यवस्थित असं सगळ्या बाजूने याला चॉकलेट असं लावून घेणार आहे. तर आता इकडे बघू शकता मस्त असा आपला चॉकलेट केक तयार होतोय. सगळ्या बाजूने इकडे मी चॉकलेट लावून घेतले आणि इथे जे खाली राहिलेलं जे एक्स्ट्रा चॉकलेट आहे ते आपल्याला आता पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर आता इकडे आपला मस्त असा चॉकलेट केक तयार झाला आहे. त्याच्यावर आता डेकोरेशन करूया आपण. तर जे आपण क्रीम भरून ठेवली होती पायपिंग बॅगमध्ये त्याच्या त्याच्या मदतीने इकडे मी असे याला डेकोरेशन करून घेते.
तर आता वरसुद्धा चांगलं असं डेकोरेशन झालं आहे आणि खाली अशा पद्धतीने आपण याला बॉर्डर करून घेणार आहे, जेणेकरून आपला केक अ-, अजूनच चांगला असा दिसेल. इकडे माझ्याकडे चेरीज होत्या, तर इकडे मी चेरी ठेवून घेणार आहे अशा पद्धतीने. तुम्ही जे तुमच्याकडं अवेलेबल सामान असेल त्या अवेलेबल सामानातून तुम्ही अशा पद्धतीने केक डि डिझाईन करू शकता. तर इकडे माझ्याकडे थोडेफार केक डेकोरेशन करण्यासाठी आयटम्स होते, तर त्याने मी हा केक डेकोरेशन करणार आहे. तर हे जे चॉक हे जे साखरेचे बॉल्स आहेत ते सुद्धा मी जिथं केक मटेरियल मिळतं तिथूनच आणले होते. तर मी हा सगळा केक अशा पद्धतीने डेकोर करून ठेवला आहे. तर बघू शकता खूप छान आणि मस्त असा आपला केक तयार झाला आहे. तर याला दोन ते तीन तासासाठी आपण सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने आपला चॉकलेट केक तयार झाला. कशा वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि याच पद्धतीने एकदा घरी बनवून बघा. चला बाय बाय.